हॅलो निहिरा,
हॅलो.
काय करतेस तू?
काय नाही, भांडी कुंडी खेळते.
हां, काय काय भांडी तुझ्याकडे दाखव.
हा मडका, अजून हे कुकर, हे लस्सी बनवायचं.
मडका, कुकर. काय काय बनवलाय स्वयंपाक? गॅस नाही तुमच्याकडं आहे?
हे की हे काय?
मग काय काय बनवलं गॅसवर?
थांबा, मी आले.
काय घेऊन येताय तुम्ही आता?
ए,
अहो, स्वयंपाक काय केलाय मॅडम?
मी
आम्हाला जेवायला काय केलंय तुम्ही?
लस्सी, आमटी भात, चटणी, इडली,
हां, हो, एवढं केलंय? अरे वा.
अजून डोसा.
अरे बापरे, किती स्वयंपाक केलाय बघा निहिराने. <laughs> निहिराची मावशी आली आहे तिच्यासाठी.
जेवायला बोलवलंय निहिराने आहे ना ग.
अजून कोणासाठी? या दादासाठी. ए दादा, झोपू नको, उठ दादा.
उठ, उठ, अरे उठ.
अरे उठ,
ऐ!
सांडली लस्सी आहे की नाही ग?
सांडल तिचा स्वयंपाक.
लस्सी सांडतीये का रे?
<laughs> दादा बसला खाली.
लस्सी सांडवतोस आमची.
चला, अजून काय राहिलंय स्वयंपाक? आम्हाला भूक लागलीये.
हो, भूक लागली निहिरा, जेवायला वाढ आम्हाला.
कधी देणार आम्हाला जेवायला? जेवायला कधी देणार?
येतो.
कधी?
देतो? कधी देतो?
होत अरे उठ. अरे थांबा, चक्कर आली. ए, चक्कर आली मला.
चक्कर आली तुला? कशाने चक्कर येतेय? अहो मॅडम, आम्हाला जेवायला द्या.
आम्हाला जेवायला वाढा ना, आम्ही बसलोय निहू.
डॉक्टरकडे जाऊ आपण.
अहो, पहिलं आम्हाला जेवायला द्या, आम्ही थांबलोय, आम्ही थांबलोय जेवणासाठी.
खेळायला. अरे उठ.
काय काय वाढतीयस आम्हाला?
सगळं देते ती आहे ना.
अरे तिच्यात पाणी आहे, ते काय पाणी ह्याच्यात टाकते काय? हा? एवढं सगळं केलं आणि हे पाणी ह्याच्यात टाकते. हे घ्या. काय या?
मावशीला देते बघा काय काय दिलंय.
आमटी भात, इडली, चटणी, सांबार, चपाती आणि पुरणपोळी आणि लस्सी.
आणि लस्सी. अरे बापरे, माझं तर हा ऐकूनच, आयटम ऐकूनच पोट भरून गेलंय.
अरे बापरे, हे बघा निहिरानी मावशी. <laughs> आता मावशी टेस्ट करतेय बर का, कशी आहे टेस्ट बघू आपण.
टेस्ट करते हा, बघ. इडली एकदम मस्त आहे हा, मला खूप आवडली. आणि डोसा पण.
तुझ्यासाठी तर मी 1000 इडल्या करून ठेवल्यात.
अरे बापरे, एवढे छान आहे, छान आहे, मला आवडला. डोसा पण आवडला, मस्त आहे, क्रिस्पी क्रिस्पी आहे.
आणि डोसा पण 1000 बनवले.
अरे बापरे, सगळं हजार हजार बर का.
बापरे, एवढं बनव. Thank you.
हजार म्हणजे माहिती का किती?
आता welcome बोल की welcome.
अरे तू कशाला पुसतोय? राहू दे की.
Thank you बोलते
kitchen साफ बाफ करून ठेवलं त्यांनी.
लस्सी मस्त आहे, छान आहे, एकदम मस्त आहे, टेस्टी.
छान झालंय ना.
हे मला दे ना.
<laughs> आता मामाला काय बनवलंय?
तेच आहे.
पाणी ठेवलं काय मला?
<laughs> नुसतं पाणी.
हा, काय ग?
<laughs> नाही रे, खूप स्वयंपाक केलाय तिने माहिती का. इडली, लस्सी, डोसा.
अरे मीरा,
आता जेवायला देणार, तू टेस्ट करून सांग मग.
पाणी काय पडेल? ह्याच्यात पाणी आहे काय टाकते काय?
हा ना.
दे चल मामाला.
मी असं करतो.
घे रे, घे मामा. आणि टेस्ट सांग बरं का कशी आहे.
काय पण सांग तर काय आहे?
काय काय सांग निहिरा.
लस्सी आहे, पुरणपोळी, डोसा, इडली, सांबार, चटणी.
एकाच प्लेटमध्ये एवढं?
मग खा आता.
एका एका प्लेटमध्ये एवढं आहे का?
टेस्ट कर ना, टेस्ट.
बरं, म्हणजे मीच खाऊ का?
आज चक्कर आली.
अरे टेस्ट करून सांग.
हो हो, छान आहे, छान आहे. धर धर, हे तुला 10 रुपये पण देतो.
अरे वा, मस्त आहे निहिरा. अरे मामाकडून बक्षीस मिळालं निहिरा.